नमस्कार, मी केदार घाटगे story.comमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ म्हणून करवीर निवासिनी आई अंबाबाईकडं बघितलं जातं आणि महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून लाखोंच्या संख्येनं भाविक जे आहेत ते देवी दर्शनासाठी येत असतात. नित्यनियमित पाहणी आणि आवश्यक ते संवर्धन करण्यासाठी पुरातत्व विभाग जे आहे ते सोमवारी आणि मंगळवारी कोल्हापूरमध्ये दाखल झालं होतं. आर्द्रतेमुळं करवीर निवासिनी श्री आई अंबाबाईच्या मूर्तीवर पडलेले पांढरे डाग यासह पूजाविधी आणि वातावरणाचा झालेला परिणाम कमी करत केंद्रीय पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांनी देवीच्या मूळ मूर्तीचं रूप खुलवलंय. मूर्ती अगदी नव्यासारखी भासावी अशा रीतीनं या ठिकाणी काम करण्यात आलेलं आहे आणि 4 वर्षातलं हे तिसऱ्यांदा सर्वेक्षण म्हणजे कन्झर्वेशन जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे, संवर्धन झालेलं आहे. अचानक संवर्धनाची आवश्यकता का भासली आणि जर आधीच ठरलं होतं तर याच्या आधी भाविकांना का कळवण्यात आलं नाही आणि जर मूर्ती सुस्थितीत असेल तर कन्झर्वेशन किंवा संवर्धन करण्याची गरज का भासली, असे अनेक प्रश्न जे आहेत ते मूर्तिशास्त्र अभ्यासकांकडून विचारले जातात. मात्र 2 दिवसांच्या संवर्धनानंतर आता मूर्ती जी आहे ती सुस्थितीत आपल्याला बघायला मिळते आणि मूर्तीचं जे रूप आहे ते वेगळ्या पद्धतीनं पालटलेलं आपल्याला बघायला मिळतं. तर माझ्यासोबत आहेत हक्कदार पुजारी माधव मुनीश्वर, त्यांना विचारूया की 4 वर्षातलं हे तिसरं कन्झर्वेशन आहे, तर ही अचानक कन्झर्वेशन करण्याची वेळ का आली आहे?
अचानक नाही, 2015 साली जे मुख्य कन्झर्वेशन झालं त्यानंतर पुरातत्व खात्याचं रेकमेंडेशन किंवा सल्ला असा होता की मूर्तीचा पाषाण जुना आहे आणि पूर्वी जे काय वजलेप केला त्याचे रेसिड्यू म्हणजे काय अवशेष ते आहेत अजून, आणि कन्झर्वेशन किंवा संवर्धन ही प्रक्रियाच मुळात एक वर्षाची नाही, ही चालत राहणारी प्रक्रिया आहे. जसं आपण शरीर निरोगी करण्यासाठी प्रोटीन खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी मसल डेव्हलप होत नाहीत, वेळ द्यावा लागतो. त्या पद्धतीनंच जसं जसं त्यातल्या त्रुटी नजरेत येतील तसं त्याचं संवर्धन करत जाणे, पुष्ट करत जाणे, ही प्रक्रिया मे बी 10 वर्ष चालेल, 12 वर्ष चालेल, 15 वर्ष चालेल, त्याला पॅरामीटर्स नाहीत. संवर्धन करत राहणे, त्याचं पुष्टर्थ करत राहणे हा त्यातला एक बेसिक आहे. आणि असं का, तर मूर्तीवरती जे काय अभिषेक उपचार होतात, शेवटला तो पाषाण आहे, त्याला पण एक मर्यादा आहे टॉलरेट करायच्या, झेलण्याच्या. तर इथल्या जी परिस्थिती होती की मूर्तीवरती अभिषेक, दही, दूध, त्याच्यामुळे जे काय रासायनिक प्रक्रिया होऊन त्याचं डिटोरेशन झालं असेल ते जे आजपर्यंत मुरले ते थांबवणे ही वन्स एका वेळची प्रक्रिया नाही आहे.
बरोबर.
तर पुरातत्व खात्याचं आणि तज्ज्ञांचं, जिओलॉजी तज्ज्ञांचं मत असं आहे की ते वर्षातनं एक वेळ इन्स्पेक्शन करून त्रुटी जशा जशा रेक्टिफाय होतील तशा करत जाणे. कारण मूर्तीचा जसा मूर्तीवरती कुठले प्रयोग करून त्याची स्ट्रेंथ तपासता येत नाही किंवा ते भावनिक गोष्टी आहेत.
नाही, बरोबर.
आपण एखादा सेपरेट दगड तपासू शकू लॅबमध्ये, तसं मूर्तीचं करू शकणार नाही. त्यामुळे आज किती ते वीक आहे, किती स्ट्रेंथ आहे, कुठल्या भागात वीक आहे, बरेचसे टेक्निकल इश्यू आहेत ते. त्यामुळं जसं जसं ते हवेचा परिणाम असेल किंवा कालाच्या ओघात काय काय होतंय, तर दुर्लक्ष करून आणखीन त्याचं डिटोरेशन होऊ नये याच्यासाठी त्याच्यावर मॉनिटरिंग आवश्यक आहे. जसं आपण कसं 6 महिन्यांना आपली तब्येत शरीर दाखवतो फॅमिली डॉक्टरांना, त्याची रेमेडी काढतो, या पद्धतीनं सध्या ही प्रक्रिया चालू आहे. अचानक नाही, गेले 4 महिने पाठपुरावा आहे. आणि जनरली कसं होतं, पावसाळ्यात गर्दी कमी असते या पक्षपंधरवड्याच्या आधी, तोच एक अवधी असतो, इतर वेळी वर्षभर गर्दी असते.
पण मूर्तिशास्त्र अभ्यासकांचा हे जे संवर्धन करण्याला विरोध आहे, तर त्याबद्दल काय तुम्ही सांगाल? की मूर्तिशास्त्र अभ्यासक असं म्हणतात की मूर्तीची पूर्ण झीज झालेली आहे आणि ती मूर्ती आता बदलण्याची गरज आहे.
मूर्तिशास्त्र अभ्यासक हे जिओलॉजिस्ट नाहीत. त्यांनी मूर्तीच्या प्रतीकाचा अभ्यास करावा, किती पुरातन आहे, त्याचं महत्त्व काय आहे हे त्यांनी सांगावं. त्यांचा रोल इथंपर्यंत आहे. परंतु तंत्रज्ञानामध्ये आता बऱ्याचशा ह्याच मूर्त्या इथं आहेत, ही समोर आहे बघा धन्वंतची, त्याच कालखंडातली आहे, ती मूर्ती सुबक आहे अजून, परंतु तीच पाषाण तेच आहे, ते आत आहे, त्याच्यावर प्रक्रिया वेगळी झाली.
बरोबर.
ज्या प्रक्रियेमुळं डिटोरेशन वाढतंय ते थांबवणं तर गरजेचं आहे. मूर्ती बदलणे हा काय पर्याय नसतोय. ज्याच्यात सेंटिमेंट आहेत, त्याच्यावर प्रक्रिया झालेली आहे, संस्कार झालेले आहेत इतके वर्षाचे, त्यांनी काय म्हणावं हा त्यांचा विषय आहे.
नेमकं धार्मिक जे आता कन्झर्वेशन चालू आहे, तर नेमकं कन्झर्वेशन म्हणजे काय, नेमक्या काय धार्मिक विधी मूर्तीवर करणार आहात?
कन्झर्वेशन हा टेक्निकल टर्म आहे, धार्मिक विधी ही प्रक्रिया आहे. आपण एखाद्या मूर्तीला किंवा अगदी मानवी शरीराचा विचार घेतला तरी आपण एखादा आपल्याला काय ऑपरेट करायचं म्हटलं तरी डॉक्टर त्याला पहिला प्री मेडिसिन देऊन तयार करतात, एकदमच रेमेडी देत नाहीत.
बरोबर.
तसंच त्याला एक कंडिशन आहेत काहीतरी. तसंच आपण आता एक संस्कार केलेत, आरती करतो, रिच्युअल्स करतो, त्यात देवत्व आणलेलं आहे, तर त्याला डायरेक्ट हात घालण्याच्या ऐवजी ते देवत्व एका शिफ्ट करून घेणे. आता हे कन्सेप्ट वगैरे पटणे न पटणे ह्या फार वेगळ्या गोष्टी स्तराच्या आहेत अध्यात्मातल्या. त्यामुळे ते देवत्व वेगळ्या करून मग त्याला हात लावावा, कारण आपण त्याला शस्त्र कुठलं लावत नाही, मूर्तीला कुठलंही शस्त्र लावत नाही. त्यामुळे ते शस्त्र लावायचे तर देवाची परवानगी पाहिजे. जसं ऑपरेशनच्या आधी पण डॉक्टर घेताना परमिशन लिहून तुमच्याकडनं, काय झालं नाही झालं तर जबाबदारी आहे तुमच्या तुमच्या फिजिकल फिटनेसवरती. या धर्म या कन्सेप्टवरतीच हे सगळं चालतं ना. आपण देवाची परवानगी घेतो, बाबा हे असं असं आहे, दुरुस्त करणार आहे, मग त्याचं तेज आपण एका बाजूला घेतो, ते दर्शनाला ठेवतो आणि ती मूर्ती एक आयडियल झाली, त्या कामासाठी सिद्ध झाली. असं एक थोडीशी प्रक्रिया आहे.
प्रक्रिया आहे.
ही धार्मिक गोष्टीची विधी वेगळे, कन्झर्वेशन हे टेक्निकल टर्म आहे, व्यावहारिक गोष्ट आहे जी प्रत्यक्षात अंमलबजावणीची आहे.